मी कधीही राजकारणात आलो नाही. नागरिकांच्या मागणीमुळे मी उमेदवारी करत आहे. प्रभाग क्रमांक 2 मधून मी भरभरून मतांनी निवडून येणार असल्याचा विश्वास उमेदवार पठारे यांनी व्यक्त केला. देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 मधून तुकाराम उर्फ दासू भीमराज पठारे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये अनेक नागरिकांच्या समस्या आहे. रस्त्यांची दुरवस्था झाली आहे, तर काही रस्त्यांमध्ये लाईटची व्यवस्था नाही. त्यात बिबट्याची दहशत असल्यानं नागरिकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे. नागरिकांच्या मागणीनुसार मी प्रभाग क्रमांक 2 मधून उमेदवारी करत असून माझा विजय निश्चित असल्याचं यावेळी पठारे यांनी म्हटलं आहे.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 2 अ मधून उमेदवारी करत आहे, तुकाराम उर्फ दासू भीमराज पठारे. मी ज्या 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 वेळेस या वार्डामध्ये फिरलो, ज्या ज्या वाड्या वस्त्यावरच्या रस्त्यावरून गेलो, त्यावेळेस लोकांच्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर प्रत्येक थोरमोठ्या व्यक्तींचं म्हणणं आहे का आमच्या वाड्यावर रस्त्यावर यायला रस्ता नाही, आमच्या वाड्या वस्त्यावर एक पण बल्बाची सोय नाही, स्ट्रीट लाईट खेड्यापाड्यात पोचलेले, पण आपलं पालिका हे शहर असून, देवळाली प्रवरा हे शहर असून कुठंच एक पण स्ट्रीट लाईट पाहायला नाही मिळत. वाड्या वस्त्यावर गेलं तर फक्त कारगाळचे गोटे पडलेले, रस्त्याने मोटरसायकल पण जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि आम्ही दलित वस्तीवर जर गेलो तर दलित वस्तीवर इरिगेशनच्या जागा असल्या तरी पण त्यांना उठून देण्याची भीती येते, भीती वाटते. त्यांच्या वस्तीवर जर गेलो तर त्यांना नळ्या नाही, मुरुम नाही. आता एखादं चरावरच्या दलित वस्तीवर गेलो तर तेव्हा त्या सगळ्या भिल्ल समाजाच्या लोकांनी मला सांगितलं की म्हणे आम्ही 15 वर्षापासून नळ्याची मागणी करत आहे, दोन नळ्या आणि एक डंपर मुरुम एवढ्याची मागणी करत आहे. पण कित्येक वेळेस नगरसेवक बदलले, आम्हाला आश्वासनं दिले. आश्वासन निवडून आल्यानंतर 5 वर्षात आम्ही नगरसेवक कोण आहे, मागचा नगरसेवक कोण आहे हे पण आम्हाला आठवत नाही. नगरसेवक आम्हाला माहितीच नाही म्हणे कोण आहे. नगरपालिकेमधल्या कर्मचाऱ्याचं जर झालं तर नगरपालिका कर्मचाऱ्या आमचे प्रेमाचे संबंध आहे, आमचे घनिष्ठ संबंध आहे, पण हातामध्ये हात मिळवण्याची सुद्धा त्यांना भीती वाटते या इलेक्शनच्या काळामध्ये. आता माझी पार्श्वभूमी पाहायला गेलं तर मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी एका ऊसतोडी कामगाराचा मुलगा आहे, पण लोकांच्या आग्रहाखातर दहशतीचं राजकारण संपावा म्हणून लोकांनी मला उमेदवारीचा आग्रह केला बऱ्याच दिवसापासून. माझी पार्श्वभूमी म्हणजे माझ्या खानदानामध्ये कुणी पण राजकारण केलेलं नाही, पण लोकांच्या आग्रहाखातर मी उभा राहिलेलो आहे आणि माझ्या लोकांवर इतका विश्वास आहे. दहशतीच्या राजकारणामुळे इथं कोणी मला हात नसेल मिळवेत, पण लोकांच्या मनामध्ये मी बसलेलो आहे हे मला 100% गॅरंटी आणि लोकं मला प्रचंड बहुमताने विजयी करतील ही मी लोकांना विनंती करतो.